नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, रोज रोज वांग्याची तीच भाजी खाऊन कंटाळा येतो ना, तर चला मग आज थोडीशी वेगळी आणि साध्या पद्धतीनेच आपण लग्नात किंवा कार्यक्रमात बनवतात अशी भाजी बनवूया. तर मी इथे कांदे, टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि ते परतून घेणार आहे छान. आणि त्याच्यामध्ये मी उभे चिरलेले वांगे असं मी घेणार आहे. तर उभ्या चिरलेल्या vangyachi bhaji आपण इथे करणार आहोत. तर चला मग बघूया कशी भाजी करायची ती साध्या पद्धतीने. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं, लसूण, कोथिंबीरची मी बारीक केलेली पेस्ट आहे ती टाकून घेतली. नंतर थोडंसं तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. मसाला चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये वांग्याचे काप टाकून घ्यायचे. परतलेल्या मसाल्यामध्ये वांग्याचे काप टाकून झाकून जर ठेवले तर पूर्ण त्याच्यामध्ये मसाल्याचा अर्क उतरतो आणि वांग्याला चव छान येते. म्हणून आपण तेलामध्येच वांगं टाकणार आहोत. ते चांगलं हलवून घेऊया. हलवून घेतल्यानंतर पूर्ण मसाला वांग्याला लागतो. वांग्याला मसाला लागल्यानंतर आपण थोड्या वेळाने एक ताट झाकून 5 मिनिटं ठेवायचं आहे. नंतर वाफवून झाल्यानंतर आपण उघडून बघायचं आणि मी मगाशी मीठ टाकलेलं नव्हतं, ते मी आता टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मीठ. ताट झाकून ठेवलं की वांगं लगेच शिजतं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच ही अशी भाजी आवडीने खातील. ताट उघडून बघितलं की त्याच्यामध्ये मस्त वास येतोय आणि वांगं छान शिजलेलं आहे. वांगं जास्त शिजवायचं नाही, जास्त वांगं शिजवलं की छान नाही लागत, त्यामुळे थोडंसं कच्चंच ठेवायचं वांगं. आणि ही अशी मी vangyachi bhaji केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना आवडेल अशी मस्त vangyachi bhaji कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.